गुजरातमधील गिरनार पर्वतावरील 5 ऑक्टोबर रोजी पहाटे गुरु गोरक्षनाथ मंदिरातील मूर्तीची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे. याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील दत्त भक्तांनी मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिर ते लक्ष्मीपुरी इथल्या गोरक्षनाथ मंदिर या मार्गावर निषेध पदयात्रा काढली. गुजरात राज्यातील जुनागडमधील गिरनार पर्वतरांगा या पुरातन काळातील असून पुराणात तसंच इतर हिंदू धर्मग्रंथात त्यांची नोंद आहे. या ठिकाणी श्री दत्त महाराजांचं अक्षय निवासस्थान आहे. जगभरातील कोट्यावधी दत्तभक्त या ठिकाणी दर्शनासाठी जात असतात. या पवित्र स्थानी अनादी अनंत काळापासून श्री दत्त महाराज तपस्या करत होते अशी पुराणात नोंद आहे. त्याचबरोबर भगवान दत्तात्रय आणि नवनाथ यांचं अनादी काळापासून याच गिरनार पर्वतावर वास्तव्य होतं. मात्र 5 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमाराला काही समाजकंटकांनी गुरु गोरक्षनाथ शिखर इथल्या गोरक्षनाथ मंदिरातील मूर्तीची विटंबना केली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील दत्तभक्तांनी एकत्र येत मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरापासून लक्ष्मीपुरी इथल्या गोरक्षनाथ मंदिरापर्यंत निषेध मूक पदयात्रा काढली. या पदयात्रेत स्वरूप मालवणकर, शुभम लोहार, भालचंद्र उकिडवे, दिनेश घबाडे, संतोष घोरपडे, केदार साळुंखे आदी उपस्थित होते.